नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यात नृत्यांगना गौतमी पाटीलच्या वाहनाने तीस सप्टेंबर रोजी एका रिक्षाला वडगाव पुलाजवळ मागून जोरदार धडक दिली. त्यामध्ये रिक्षा चालक मरगळे हे गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर पुण्यातील दीनानाथ रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. या अपघातात रिक्षात बसलेले इतर दोघेही जखमी झाल्याची माहिती आहे. ते सध्या आता व्हेंटिलेटरवर असल्याची माहिती समोर आली आहे. एवढा मोठा अपघात झाला असतानाही गौतमी पाटील हिच्या टीमकडून कोणतीही चौकशी करण्यात आली नाही किंवा साधा एक मेसेजही आला नाही, असा आरोप रिक्षा चालकाच्या कुटुंबियांनी केला आहे. याबाबत पोलीसही सहकार्य करत नसल्याचा आरोप कुटुंबियांनी केला होता. दरम्यान आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. गौतमी पाटीलला पुणे पोलिसांनी क्लीन चिट दिली आहे. या प्रकरणी मंत्री चंद्रकांत पाटील यांनी पुणे पोलिसांना कारवाई करण्यासाठी फोन केल्याचा एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. यानंतर पोलिसांनी चौकशी केली. ज्यावेळी अपघात घडला त्यावेळी गौतमी पाटील त्या कारमध्ये नसल्याचे समोर आले आहे. यामुळे गौतमी पाटील हिच्या विरोधात गुन्हा दाखल होऊ शकत नाही, असे पोलिसांनी सांगितले आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.